Kolhapur आत सकाळपासूनच ढोल ताशाच्या गजरात बाप्पाचं स्वागत मोठ्या उत्साहात होत आहे. Kolhapur आत छत्रपती घराण्यात शाही पद्धतीने गणपतीचं आगमन केलं जातं. लाडक्या बाप्पाला पालखीत बसवून घरी नेण्याची ही परंपरा आहे. वीस ते पंचवीस मानकऱ्यांच्या उपस्थितीत शाही लवाजम्यासह पालखीतून छत्रपती घराण्यात दरवर्षी बाप्पाचं आगमन केलं जातं आणि बाप्पा पारंपरिक पद्धतीने पालखीत बसवून राजवाड्यात नेला जातो. दरवर्षी बाप्पाची तिकिटी येथील कुंभार गल्लीतून मूर्ती घेऊन शाही लवाजम्यासह मानकरी गणपती बाप्पाला नवीन राजवाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ घेऊन येतात आणि काही वेळ बाप्पा या ठिकाणी विसावा घेतो आणि परत पुढे मग नवीन राजवाड्यात नेला जातो. त्यानंतर पूजा अर्चा झाल्यानंतर बाप्पा विराजमान होतात.